डोंबिवलीमध्ये लागलेल्या आगीची झळ हुंदाई शोरूमला बसलेली आहे. या आगीत हुंदाई शोरूम जळून पूर्णतः खाक झालेला आहे. शोरूम मधील बहुतांश गाड्या या आगीमध्ये भस्मसात झालेल्या आहेत. हे दृश्य आपण या आगीची पाहतोय. तर ही आग, हा स्फोट इतका भीषण होता की आजूबाजूच्या परिसरात असलेल्या अनेक कंपन्यांना सुद्धा या आगीची झळ बसलेली आहे. हुंदाई शोरूम सुद्धा जळून पूर्णतः खाक झालेला आहे. डोंबिवलीमध्ये आगडोंब झालेला आहे आणि या ठिकाणी अनेक गाड्या सुद्धा जळून खाक झालेल्या आहेत. तर ही या ठिकाणचे आपण ड्रोन दृश्य पाहू शकतोय आणि संपूर्ण परिसरात नेमकं कसं वातावरण निर्माण झालेलं आहे हे आपण पाहतोय. ही Saam TVचे एक्सक्लुझिव्ह ड्रोन दृश्य आहेत. या संपूर्ण परिसरातली परिस्थिती आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. आजूबाजूच्या परिसरात कशा प्रकारे ही आग पसरत गेलेली आहे, अनेक ठिकाणी कसे पत्रे तुटून पडलेले आहेत, पत्रे उडालेले आहेत, ते सुद्धा आपण या संपूर्ण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. तर अनेक ठिकाणी अजूनही आग धुमसतीये हे आपण या दृश्यांमध्ये बघू शकतोय. साधारणतः 3 तासांचा कालावधी आता उलटलेला आहे, तरी सुद्धा अनेक ठिकाणी ही आग धुमसतीये. ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सध्या केले जात आहे. Dombivli MIDC मध्ये भीषण स्फोट झाला आणि त्यामुळे संपूर्ण हा परिसर जो आहे तो हादरलेला आहे. हे धुराचे लोट आपण पाहतोय. संपूर्ण परिसरात अंधुक वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे, कारण संपूर्ण परिसरामध्ये धूर जो आहे तो पसरलेला आहे.